भगवानगडावरील दसरा मेळाव्याच्या मुद्द्यावरून ग्रामविकास मंत्री Pankaja Munde आणि भगवानगडावरील महंत नामदेव शास्त्री या दोघांमधील वाद आता चांगलाच रंगण्याचे चिन्ह दिसत आहे. भगवानगडावर येण्याचा निर्धार Pankaja Munde यांनी फेसबुकमार्फत बोलून दाखवला आहे. मी भगवानगडावर भगवानगडाची कन्या म्हणून येणार आहे, अशा आशयाचा मजकूर त्यांनी फेसबुकवर टाकला. त्यानंतर या दोघांमधील वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. काही दिवसांपूर्वीच भगवानगडावर यापुढे राजकीय भाषणं होणार नाहीत असा प्रकारचा पवित्रा महंत नामदेव शास्त्री यांनी घेतला होता. त्यानंतर नामदेव शास्त्री आणि Pankaja Munde या दोघांच्याही कार्यकर्त्यांमध्ये तणावाचे वातावरण होते. परंतु आता मी भगवानगडावर दसरा मेळाव्याला येणार असल्याचा निर्धार बोलून दाखवून कुठेतरी Pankaja Munde यांनी शास्त्री यांना आव्हान दिलं आहे. परंतु शास्त्री यांनी Pankaja Munde यांना चोख प्रत्युत्तर दिलं आहे. जर एखाद्याला भगवान बाबांचे भक्त म्हणून यायचं असेल तर त्याचे गडावर स्वागतच आहे, परंतु त्यांनी राजकीय भाषणाचा आग्रह करू नये अशा प्रकारचा टोला त्यांनी लगावला आहे. त्यामुळे येत्या दसरा मेळाव्याला येथे नेमकं काय घडणार याकडे सगळ्यांचेच लक्ष लागलेलं आहे.